नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस बाजार समिती ओरात शहाजनी अवक आठशे सहा क्विंटल कमीत कमी चार हजार शंभर सरसंद्राय चार हजार एकशे पंचाहत्तर जास्तीत ज्या दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल बाजार समिती लातूर मुरड अवक एकशे बावन्न क्विंटल कमीत कमी चार हजार सरसंद्राय चार हजार शंभर जास्तीत ज्या दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल बाजार समिती लातूर अवघ सात हजार आठशे एकोणचाळीस क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे पंच्याहत्तर स्वतंत्र चार हजार तीनशे तीस जस्तीत जद चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल नवीन आलेसाल शेतकर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज शैबींचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील